दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या वर्तणुकीतली पहिली चूक होती ती म्हणजे दहा लाखाचं डिपॉझिट मागणे. अनामत रक्कम न मागण्याची परंपरा असलेल्या या रुग्णालयामध्ये एका कागदावर तशी अनामत रक्कम भरा असं लिहिलं गेलं आणि या प्रकारानं रुग्णालयाच्या अडचणींची खरी सुरुवात झाली.
डिपॉझिट फक्त हाय व्हॉल्यूमच्या पेशंट जे होते त्यांच्यामध्येच होते आणि तेही पेशंट गरीब असले तर घेत नव्हते, जे पेशंट भरू शकतात त्यांच्याकडनं घेत होते. आमच्याकडे डिपॉझिट मागायची पद्धत डॉक्टरांकडनं नाही आहे. हा आमचा ॲडमिशनचा पेपर आहे. त्या पेपरवर खर्चाचे अंदाजपत्रक असे लिहिलेलं आहे. हा छापील पेपर प्रत्येक रुग्णाला हा दिला जातो. हा भिसेंना नाही, every single patient get this paper. Doctor याच्यावर लिहितात पेशंटचं नाव, त्याला कोण डॉक्टर ऑपरेट करणार आहेत, शस्त्रक्रिया करणार आहेत का नाही करणार आहेत, खर्च किती होईल. डिपॉझिट लिहायची पद्धतच नाही आहे. परंतु काही कारणांनी त्या दिवशी राहू केतू काय डोक्यात आला, डॉक्टरांनी एक चौकोन करून त्याच्यामध्ये दहा लाख डिपॉझिट लिहिलं आहे.